सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मोबाईल हॅक करून नेट बँकिंगद्वारे थेट खात्यातले पैसे ट्रान्सफर करून तब्बल 13 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात आरोपींविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी वैभव विश्वास पाटील, वय 30, राहणार वाल्मिकीनगर, संतमळा, इचलकरंजी यांनी फिर्याद दिली आहे. 22 नोव्हेंबर रोजी वैभव पाटील यांचा मोबाईल अज्ञात व्यक्तींनी हॅक केला. मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस मिळवल्यानंतर त्यातील नेट बँकिंगची माहिती वापरून त्यांच्या इंडसइंड बँकेच्या खात्यातील तब्बल 13 लाख रुपयांची रक्कम IMPS व्यवहाराद्वारे वेगवेगळ्या खात्यांवर ट्रान्सफर करण्यात आली. या दरम्यान पाटील यांना मोबाईलवरील ॲक्सेसमध्ये काही अडचणी जाणवत होत्या. मात्र मोबाईल हॅक झाल्याची कल्पना नसल्यानं त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर बँकेकडून आलेल्या व्यवहारांच्या नोटिफिकेशन्समुळं त्यांना आपली फसवणूक झाली असल्याचा संशय आला. नंतर ते तात्काळ बँकेशी संपर्क साधत विनंती अर्ज देऊन बँक खातं ब्लॉक करण्यात आलं आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन याची त्यांनी माहिती दिली. अज्ञात आरोपीनं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं मोबाईल हॅक करून संवेदनशील बँकिंग माहिती मिळवली असल्याचं प्राथमिक तपासात आढळून आले. या प्रकारात एकापेक्षा अधिक खाती वापरण्यात आली असून हे प्रोफेशनल सायबर गुन्हेगारांचं रॅकेट असल्याचा पोलिसांचा कयास आहे. दरम्यान पाटील यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी सायबर सेलच्या मदतीनं तपास सुरू केला असून पैसे ज्या ज्या खात्यात गेले आहेत त्यांचा मागोवा घेतला जात असून मोबाईल हॅकिंगसाठी कोणतं माध्यम वापरण्यात आलं, लिंक, ॲप किंवा स्क्रीन शेअरिंग तंत्राचा वापर झाला का याचीही चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर भारतीय न्यायसंहिता अधिनियम कलमसह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कायदा कलमाप्रमाणे शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.